मुंबई लोकसभा निवडणूक 2024 उत्तर मुंबई 26 मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या प्रचारार्थ विराट रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महायुती असलेले घटक पक्ष एकनाथजी शिंदे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच स्थानिक आमदार प्रकाशदादा सुर्वे, शिवसेना विधान परिषदेचे स्थानिक आमदार प्रवीण दरेकर, मनसे तथा रासप, RPI, Athawale गट व राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ, कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे, उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रपाल सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली वार्ड अध्यक्ष गुलमान मोहम्मद व वार्ड अध्यक्ष सुरेश दांडगे तथा दीपक गायकवाड यांनी या प्रचारामध्ये तसेच रॅलीमध्ये कंबर कसून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना निवडून आणण्यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सभा घेत आहेत. अशातच उत्तर मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तालुका अध्यक्ष रवींद्र दांडगे यांनी रॅलीमध्ये तेथील स्थानिक नागरिकांना संबोधित केले. तसेच 26 उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये झालेल्या विकास कामाबद्दल माहिती दिली. केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री अमित शाह यांच्या जवळीक असून 26 उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये विकास कामाची गंगा येथे येणार आहे. त्यामुळे पियुष गोयल यांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्यावे, असे आवाहन रवींद्र दांडगे यांनी या प्रचार रॅलीमध्ये संबोधित केले आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
आज या ठिकाणी महायुतीची प्रचार रॅलीची सुरुवात या ठिकाणी होत आहे केतकीपाड्यामधून आणि या महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री माननीय पियुष गोयल साहेब या आपल्या उत्तर मुंबई जिल्ह्यातून लोकसभेचे उमेदवार आहेत आणि खरोखरच या उत्तर मुंबई जिल्ह्याचं अहोभाग्य आहे की पियुष गोयल साहेब सारखे उमेदवार आपल्याला या उत्तर मुंबईला लाभलेला आहे. खरोखरच पियुष गोयल साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये, ते आजही मंत्री आहेत, त्यांनी जे केलेले कामं आहेत खरोखर विधायक कामं आहेत आणि आपल्याला या मतदारसंघामध्ये या महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, BJP, Maharashtra Navnirman Sena, Rasap या महायुतीचे उमेदवार आहेत आणि सर्वांनी एकजुटीने येणाऱ्या 20 तारखेला, 20 मेला माननीय पियुष गोयल साहेब यांना गेल्यापेक्षा जास्त, माननीय गेल्या टायमाला गोपाल शेट्टी साहेबांना ज्या प्रकारे लीडने निवडून दिलं, त्याही पेक्षा जास्त लीडनं या वेळेस आपल्याला पियुष गोयल साहेबांना निवडून द्यायचा आहे. आणि पियुष गोयल साहेब एक अशी व्यक्ती आहे, ते म्हणतात ना, नरेंद्र मोदीचे राईट हँड ते अमित शहाजी आहेत आणि लेफ्ट हँड ते पियुष गोयलजी आहेत. तरी इथल्या सर्व नागरिकांना, मतदात्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये पियुष गोयल साहेबांना आपल्याला लोकसभेमध्ये परत पाठवायचं आहे आणि त्यांना परत मंत्री बनवायचं आहे. कारण की पियुष गोयल साहेब जर निवडून आले तर या उत्तर मुंबई हे उत्तम मुंबई होणार आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी पियुष गोयल साहेबांचा जो कामाचा धडाका आहे, आपण आपल्या यूट्यूबवरती बघू शकता आणि त्यांच्या पाठची कारकीर्द बघू शकता. खरोखरच ते एक चांगलं व्यक्तिमत्व आणि आपल्याला एक चांगलं व्यक्तिमत्व आणि एक चांगली व्यक्ती आपल्याला लाभलेली आहे आणि त्या लाभलेल्या व्यक्तीला आपण त्यांना या ठिकाणी उत्तर मुंबईतून त्यांना आपल्याला पाठवायचं आहे. म्हणून माझी इथल्या नागरिकांना एकच विनंती आहे की येणाऱ्या 20 मेला पियुष गोयल साहेब यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं. धन्यवाद.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.